नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपणाशी कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी करावी ह्या विषयावर आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आज जो विषय घेतलाय आपण तो आहे प्रशिक्षणाचं महत्व. बागायतदार बंधूंनो, आपण गेल्या वर्षीपासून जवळजवळ 2000 पेक्षा जास्त बागायतदारांना प्रशिक्षण दिलं. इतके तुफान रिझल्ट्स मिळाले ते असे की प्रशिक्षण घेऊन शेती करणं आणि प्रशिक्षण न घेता प्रशिक्षण करणं, दोन बांधातला फरक तुम्ही बघितलाय, अनुभवलाय. एकाच माणसाची प्रशिक्षण घेऊन शेती केली आणि शेजारच्या माणसानं प्रशिक्षण न घेता शेती केली, ह्या दोन्हीतला फरक तुमच्या लक्षात आलाय. दोन्ही बागायतदाराच्या पर एकर किमान 2 लाख रुपयाचा फरक पडतोय. 2.75-3 लाख रुपये जो खर्च येतोय तो खर्च वरच्या 75,000 ते 1 लाख रुपये देतोय, वरचे 2 लाख रुपये वाचतायत. आवश्यक असलेला खर्च, अनावश्यक असलेला खर्च, या दोन्हीतला फरक बागायतदारांना आता कळू लागलाय. बागेच्या मनी लांबीसाठी टॉनिकची गरज लागत नाही आहे, ह्यो फरक आता बागायतदारांना कळू लागलाय. बागेतच आपल्या सगळं आहे, जमिनीतच आपल्या सगळं आहे, वरण खतं घालायची आवश्यकता नाही आहे, हा फरक बागायतदारांना आता कळू लागलाय. बागायतदारांना डावणी काय येतोय, तो औषधांना जातोय का झिंक आणि फॉस्फरस मारल्यामुळे जातोय, ह्यातला फरक बागायतदारांना आता कळू लागलाय. रोग आणि किडीतला फरक ही बागायतदारांना माहिती नव्हता, तोही आता कळू लागलाय. बागायतदार बंधूंनो, नायट्रोजन वाढला की तुडतुड आणि थ्रिप्स वाढतोय, पानाचा आकार लहानच आहे, टिल्ट 100 लिटर पाण्याला 50 मिलीला मारलं तरी चालतंय, ह्यातला जो औषधातला वापरातला जो फरक आहे तो आता बागायतदारांना कळू लागलाय. बागेवर घड किती ठेवायची आणि किती घड ठेवल्यानंतर किती फायदा होतो हेही बागायतदारांना आता कळू लागलंय. ज्या पद्धतीनं ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, तहसीलदार असतील, कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील, इतर बँकिंग क्षेत्रात काम करणारे लोक असतील, महसूल क्षेत्रात काम करणारे लोक असतील, कोणत्याही प्रशिक्षण घेतले, कोणत्याही परिक्षेत्रात काम करणारे लोक असतील, ती प्रशिक्षित होऊन जर काम करायला लागली तर किती मोठा फरक दिसतोय हे आपण महाराष्ट्राला पाठीमागच्या 3 वर्षात दाखवून दिले. प्रशिक्षण घेतलेला बागायतदार हा नजरेतून त्याच्या कामातून वेगळा दिसतोय, त्याचा आम्हाला खूप मोठा आनंद आहे. मी तुम्हाला विनंती करेन बागायतदार बंधूंनो की ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या ॲपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण प्रशिक्षणातून बागायतदारांना सगळं शिकवण्याचा प्रयत्न करतोय.
नक्की प्रशिक्षण घेऊन द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा, कारण पैसा पैसा आहे, पैसे लागतातच. पैसे लागत नाहीत अशी एकही गोष्ट नाही. फक्त म्हणायचं आहे नुसतं की मला पैसे लागत नाहीत, मी माणसं मिळवली, पैसा नाही मिळवला, हे नुसतं म्हणायचं आहे. पैसे लागतात. ह्यासाठी कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा आणि नुसती कमी खर्चात करू नका, तर जर दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. प्रति एकर किमान 10 लाख रुपये मिळाले पाहिजेत. ह्या पद्धतीनं यापर्यंत आपण शेती करू शकत नाहीये. ज्या रोग आणि किडी ह्या न्यूट्रिशन बॅलन्स ठेवून आपण आटोक्यात आणण्याचं जोपर्यंत आपण प्रशिक्षण घेऊन शिकत नाहीये, माल विक्रीचं प्रशिक्षण घेऊन आपण शिकत नाहीये, यंदा आपण द्राक्ष बागायतदार बंधूंनो ह्याच्या रुपयाच्या खाली आम्ही द्राक्ष विकणार नाही अशी शपथ घेऊन जोपर्यंत आपण प्रशिक्षण घेऊन द्राक्ष शेती करत नाही तोपर्यंत आपली शेती अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळं बागायतदार बंधूंनो, आपली जी चळवळ चालू आहे त्या चळवळीत नक्की सहभागी होण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.